नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रामध्ये मित्रांनो खूप वेळा भरपूर काही काही घडतं, कारण आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर याची गटालाच हार झाली. कुणाला वाटला नव्हता, कारण प्रत्येक वर्षी बकासूर फायनलला असतो. जाऊ द्या मित्रांनो, हार जीत खेळाचा भाग आहे. बकाडॉन पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल आणि पाखऱ्यासुद्धा कमबॅक करेल. तर मित्रांनो, आज सेमी क्रमांक 8मध्ये जशी मथुरची अपडेट सर्वांना हवी असते, तशीच सर्जाची सुद्धा अपडेट सर्वांना हवी असते. मथुरचा छोटा भाऊ सर्जा. तर सेमी क्रमांक 8मध्ये छत्रपती संभाजीनगरचे अनबान शान लखन सर्जा धादा विरुद्ध सर्जा 1001 आणि बालमा ही टॉप लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर ही लढत नक्की कोणत्या सेमीमध्ये? तर सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 6वरून सर्जा, तर सेमी 8 तास 9वरून लखन आणि सर्जा ही जोडी आपल्या पालताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.